चोपडा तालुक्यातील बोरवणी येथे वेळेवर अँब्युलन्स न मिळाल्यानं एका महिलेची रस्त्यातच प्रसूती झाल्याची अत्यंत गंभीर आणि संतापजनक घटना समोर आली आहे. ही घटना उघडकीस आल्यानं जिल्ह्यासह राज्यभरात आरोग्य व्यवस्थेच्या बोजवारावर सरकारवर तीव्र टीकेची झोळ उठवली जात आहे. राज्याचे आणि केंद्रातील प्रमुख मंत्री याच जिल्ह्यात असताना देखील अशी घटना घडते ही लाजिरवाणी गोष्ट असल्याची टीका केली जात आहे. तर यात ज्या चुका झाल्या आहेत त्यांची चौकशी केली जाईल असे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितलं आहे.
जळगावच्या चोपड्यामध्ये सर एक महिले रस्त्यावर प्रसूती झाल्याची घटना घडली. नेमकं त्या महिलेच्या कुटुंबियांनी 1 ते 2 तासापर्यंत डॉक्टर्स असेल, आशा सेविका असेल, रुग्णवाहिका असेल यांना कॉल केला, मात्र कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी नाईलाजाने टू व्हीलरवरून जात असताना रस्त्यात प्रसूती झाली. या प्रकरणात सर आपण काय कारवाई करणार आहे नेमके?
महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या जो सीमा आहे त्या ठिकाणी एक वैजापूर नावाचं गाव आहे. त्या ठिकाणच्या जवळ असलेले एक पाडेमध्ये अशी एक घटना आणि अशी एक माहिती समोर आलेली आहे. या संदर्भामध्ये मी स्वतः उद्या त्या ठिकाणी भेट देण्यासाठी जाणार आहे. आणि दुसरी गोष्टी, त्या जो प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी रुग्णवाहिका 102ची आणि 108ची रुग्णवाहिका पण त्या क्षेत्रामध्ये मंजूर करून देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी ड्रायव्हर व इतर सगळे सुविधा उपलब्ध आहे. आपण ज्यावेळ यासारख्या जो प्रस्तुतीच्या पूर्वी आपण युजली याची पूर्व प्लॅनिंग करतो की अगर प्रस्तुती अपेक्षित 3 ते 4 दिवस नंतर असेल तर आपण आधी त्याला कुठलेही एक प्राथमिक त्यांचे जो म्हणजे परिस्थितीनुसार केवढी गंभीर आहे, जेवढी सिरियसनेस आहे, अगर ते हाय रिस्क मदर असेल तर त्याला जो आपले शासकीय महाविद्यालय आहे त्याचे रुग्णालयामध्ये दाखल करतो, या त्याच्यापेक्षा कमी असेल तर प्राथमिक आरोग्य केंद्र व ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण त्याला दाखल करतो. याच्याबद्दल कसं गडबड झाला या काही चुका झाली याच्याबद्दल चौकशी करण्याचे आदेश सिव्हिल सर्जन आणि आपले जिल्हा आरोग्य अधिकारीला देण्यात आलेला आहे. त्या महिलांची आरोग्य परिस्थिती, त्यांच्या मुलांची आरोग्य परिस्थिती कशी आहे, रिपोर्टिंग आहे की ते म्हणजे व्यवस्थित आहे, परंतु ते कुठल्याही प्रकारची अडचणीत नसेल त्याची दक्षता घेण्यासाठी मी स्वतः उद्या सकाळी त्या ठिकाणी भेट देणार आहे. माझ्यासोबत पीडियाट्रिशियन आणि गायनेकोलॉजिस्ट दोन्ही त्या सोबत जाणार आहे आणि आरोग्य विभागाचे इतर अधिकारी जाणार आहे. असा घटना घडण्याची काय म्हणजे म्हणजे असा घटना घडायला नाही पाहिजे होती. ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे, रस्ता आहे, म्हणजे डांबरी रस्ता आहे आणि असा काही डोंगराळ भाग पण नाही आहे, परंतु याच्यामध्ये काही प्रमाणात मिसप्लॅनिंग प्रथमदर्शनी दिसून येत आहे. त्याची चौकशीचे आदेश ऑलरेडी दिलेली आहे आणि याच्यावर योग्यता कारवाई करणार आहे आणि भविष्यात असा घटना घडू नये त्याच्यासाठी प्रशासन असेल, आपण सगळेजण याच्याबद्दल पूर्णतः लक्ष देणार आहे.
सर, माता आणि बाळाची तब्येत कशी आहे आता?
रिपोर्टिंगप्रमाणे माता आणि बालक कुठल्याही प्रकारच्या अडचणीत नाही आहे. त्याला आरोग्य सुविधा उपलब्ध त्याच्यानंतर झाली, परंतु येताना त्यांना ते म्हणतो प्रसूतीची वेळ आली, त्यामुळे रोड म्हणजे एक रस्त्यामध्ये येताना ते रुग्णालयाकडे निघाले होते, परंतु रस्त्यामध्ये येताना असं झालं. परंतु जननी सुरक्षा योजना आणि इतर योजना अंतर्गत आपण इन्शुअर करतो की आपल्याकडे रुग्णवाहिका पिकअप और ड्रॉप दोनों सुविधा आपण उपलब्ध करून देतो. घरातून घेऊन जातो तर ते मातेला आणि ते घरापर्यंत माता आणि मुलांना सोडतो. परंतु या केसमध्ये असा एक मिस झालेला दिसतोय, असा होणं नाही पाहिजे होता. याबद्दल अजून गंभीरतापूर्वक.
India news TV 24 bureau report, Jalgaon.